खासदार प्रीतम ताईंपेक्षाही प्रिय छोटी माझी धाकटी यशस्वी, जी माझ्या सगळ्या फॉर्म भरते वकील असल्यामुळे, आणि त्यांच्याहूनही जास्त प्रिय माझ्या जीवापाड माझ्यावर, ज्यासाठी केवळ एका ट्विटवर एका मेसेजवर धावत येणारे तुम्ही सर्व माझे परिवार.
फोनची वाट बघत
आज मला मीडियाने विचारलं की परिवार सगळा आलेला आहे फॉर्म भरायला. मी म्हणलं माझा परिवार आज नाही, हा माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही, तर बाहेर जे उन्हातानात बसलेले तोच माझा परिवार. तुम्ही खरंच माझा परिवार आहात. आज धनंजयनी भाषण केलं, मी त्यांचं भाषण ऐकत होते. त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे. ते बोलत असताना मी समोर बघत होते, सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले.
लाईव्ह चालू आहे आता, तेच बघायला.
ते काळे ढग आल्यानंतर मी विचार केला की हे सगळे लाईट नसते तर किती अंधार पडला असता. पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला. तसं आपल्या विकासाचा होऊ नये, आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे, असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे, अशी विनंती मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला करते. धनुभाऊंनी सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे, तेव्हा मला ते क्षण आठवले. 2014 पासून 2024 पर्यंत जेव्हा मी घरातली मोठी होते, माझा बाप भरल्या ताटावरून गेला आणि माझ्या पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता, तेव्हा तुम्ही माझा परिवार झालात, तेव्हा तुम्ही माझा आधार झालात. तुम्ही प्रीतम, यशू आणि धनंजय आणि आर्यमनपेक्षाही मला प्रिय आहात, हे मी आज जाहीर सांगते. कारण माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नव्हतं. मला हेही माहित नव्हतं की माझी खासदारकीची सीट प्रीतमला जाईल, मला हेही माहित नव्हतं की मी पुढे आमदार होईन किंवा मी मंत्री होईन, मला हेही काही माहित नव्हतं. पण माझ्या खांद्यावर खूप लोकांच्या स्वप्नांचं ओझं होतं. तेव्हा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की मला केंद्रामध्ये मंत्रीपद द्यावं अशी चर्चा होती. तेव्हा मी मला विनंती केली, मला केंद्रामध्ये मंत्रीपद नको, मला कोर कमिटीमध्ये घ्या, कारण गोपीनाथ मुंडेंनी अनेक डोळ्यात स्वप्न टाकली आहेत, ती स्वप्न पूर्ण करायची आहेत. आणि म्हणून 25, 30, 40 लोकांना मी तिकीट देऊ शकले आणि ते निवडून येऊन आज आमदार खासदार आहेत. तुमच्यापैकीच एक आमचा सुनील तिकडे गेला असला तरी पहिल्यांदा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष सुनील शेळकेला केलं.
नाही.
खूप जीव लावणारे लोक आहेत हो, खूप जीवापाड प्रेम करणारे, निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत.
पण या बीड जिल्ह्याच्या राजकारणाला कुणाची दृष्ट लागते दरवेळी मला कळत नाही. निस्वार्थपणा बाजूला जातो आणि कारस्थानांनी त्याची जागा घेतली जाते. या निवडणुकीत प्रत्येकाला माझी हात जोडून एवढीच विनंती आहे, तुम्ही या सभेमध्ये भाषण जरूर कराल, या सभेमध्ये मोठे मोठे शब्द जरूर द्याल, पण प्रत्यक्षात तुम्ही काय मदत कराल याच्यावर डोळ्यात तेल घालून हे सगळे बघतायत. सगळे तुमच्या राईट हँड, तुमचा लेफ्ट हँड, तुमच्या बरोबर रोज पानात जेवणारा माणूस आज कुठे काम करतोय हे बघण्याची डोळ्यात तेल घालून गरज आहे. कारण मी एकदा पराभव बघितलाय. पराभव माझा होता का तुमचा होता सांगा? तो पराभव तुमचा होता का माझा होता? समस्त बीड जिल्ह्याचा आणि तुमचा होता असं तुम्हाला वाटलं, कारण एवढं जीव लावून मी काम केलं होतं. आज पराभवानंतर माझे 5 वर्ष तुमच्या साक्षीने आहेत. तुम्ही रोज पाहताय, आज काहीतरी ताईला, उद्या काहीतरी ताईला, पण अग्निपरीक्षा घेतात. ईश्वर सुद्धा अग्निपरीक्षा घेतो, ग्रह तारे सुद्धा अग्निपरीक्षा घेतात, नेते सुद्धा अग्निपरीक्षा घेतात. या अग्निपरीक्षेमध्ये ताऊल सुलाखून तुमची बहीण निघाली की नाही? आता मला संधी दिली आहे, पण ही संधी तरी काय हो? हृदयाला तलवारीने 2 काप करावे अशी परिस्थिती झाली आहे या संधीने माझी. अहो माझं केवढं मोठं भाग्य आहे आणि गोपीनाथ मुंडेचे केवढे मोठे संस्कार आहेत की जिथं सख्खे भाऊ भाऊ भांडतायत, सख्खे बहीण भाऊ भांडतायत. आम्ही सुद्धा भांडून पाहिले. तिथे एका क्षणात माझा निर्णय झाल्यावर माझ्या स्वागताला कोण आलं असेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या. कारण ही निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे. मी एवढी भाग्यवान नाही. मी आडसकर साहेबांना म्हणाले होते, सोपं सोपं काम मला नाहीच. एक रात्र होती जेव्हा माझ्याकडे बाबा आले, माझ्या घरी राहायला पुण्याच्या, हातात हात घेऊन डोळ्यात पाणी आणून मला म्हणले, पंकू मी खूप एकटा पडलोय, माझं कुणी नाही, तुझं ऐश्वर्यावालं सगळं जीवन बाजूला ठेवून मला 5 वर्षे देशील का? मी का नाही. माझा आर्यमन 4 वर्षाचा होता आणि तो मला, मम्मी बाबा अडचणीत आहेत, मी एकटा राहीन, पर तू बाबासाठी जा. आणि मी राजकारणात पाऊल ठेवलं. त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या, त्यांच्याजवळ लढायला कुणी नव्हतं. ज्याच्या डोक्यावर त्यांनी गुलाल लावला ते सगळे विरोधात उभे होते. माझ्या एकटीवरच डाव खेळू शकत होते. ही सगळी चिल्लर फोर्स मी जमा केली. छोटे छोटे कार्यकर्ते तेव्हा सगळे आले, सर्जेराव तात्या आले, कल्याण काका आले, तेव्हाचे आमचे रमेश पोकळे आता थोडे रुसून लांब आहेत, आणि मी बार खूप कार्यकर्ते आम्ही एकत्र केले आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं. आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मागच्या निवडणुकीत त्यांनी फिरले. आमच्या राजाभाऊ, तुमचं नाव घ्यायचं राहिलं, राजाभाऊ एवढी तब्येत खराब असून अरुण इनामदार त्या निवडणुकीत होते. अरुणच्या घरी मी आणि मुंडे साहेब गेले, म्हणले अरुण मला तुझी गरज आहे, म्हणले का नाही? तेव्हा कुंडलिक बापू छोटेसे छोटेसे पोरं पोरं आपण ही निवडणूक लढली हो.
आणि 12-14 आमदार समोर होते, तर या बीड जिल्ह्याच्या बहादूर जनतेने मला तेव्हा साथ दिली, मुंडे साहेबांना साथ दिली. आता मला भीती वाटते की आज तशी परिस्थिती, एवढे लोक माझ्याकडे आहेत, दृष्ट नाही लागायला पाहिजे माझ्या या वैभवाला की हे सगळे म्हणतात की पंकजाताई दिल्लीत गेल्या पाहिजे, पंकजाताई यशस्वी झाल्या पाहिजे. हे माझं वैभव आहे आणि या वैभवाला दृष्ट लागू नये. मी आयुष्यामध्ये काही केलं नाही. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मी नाही केली, पालकमंत्री आणि विकास मंत्री पंकजा मुंडेंनी केली. मी 25-15 नाही दिला, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंनी 25-15 दिला. मी जलयुक्त शिवार केलं नाही, ग्रामविकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडेंनी जलयुक्त शिवार केलं. मी बचत गटांना पैसे दिले नाही, तेव्हाच्या मंत्री पंकजा मुंडेंनी बचत गटांना पैसे दिले. हे नॅशनल हायवे खासदार प्रीतम ताईंनी आणि मी नाही आणले, आमच्या मागच्या पदांनी आणले. पदाचा संगम जेव्हा नीतीशी आणि नियतीशी होतो, पद ज्याच्या हातात आहे जेव्हा त्याची नीती स्पष्ट असते, नियती स्पष्ट असते, त्याच्या मनामध्ये कलुषित नसतं, त्याला काही तोडपाणी खाई खाणं पिणं करायचं नसतं ना, तेव्हा या जिल्ह्याच्या मातीचं भलं होत असतं, प्रत्येक जातीचं भलं होत असतं. मी जाणार आहे, सुरेशांना म्हणले तसे, प्रत्येक दारात पदर पसरून. मागच्या वेळी पण मी पदर पसरला होता आणि म्हणले होते, माझ्या प्रीतमला तुमच्या पदरात घ्या, जो राग काढायचा आहे तो माझ्यावर काढा. आता घाबरू नका, मी तुमच्यावर राग काढा म्हणणार नाही, जे सगळे चिन्ह बघत होते. मी एवढंच म्हणेन, पदर पसरून ही शेवटची संधी मला द्या, शेवटची. या जिल्ह्यातला खासदार पुढच्या वेळी तुम्हाला जो पाहिजे तो Pankaja Munde रात्र दिवस एक करून घाम गाळून करून देईन, पण ही संधी मला शेवटची द्या. सगळ्या माझ्या मराठा बांधव असतील, धनगर बांधव असतील, माळी समाजाचे लोक असतील, मागासवर्गीय समाजाचे लोक असतील, सगळ्यांना मी पदर पसरून ही विनंती का करायले सांगा बरं. मला काही पैसे कमवायचे वाटतं तुम्हाला? मला एक काटा रुतलाय माझ्या हृदयात. तुमच्याही 4 तारखेला या हाताने मला हार घालायचा होता, पण मला अंतिम संस्कार करावा लागला. मी रडून मतं मागत नाहीये, माझं पुढचं ऐका. मी तुम्हाला म्हणणार नाही पंकजा मुंडेला म्हणजे मतदान म्हणजे गोपीनाथ मुंडेला मतदान आहे, कारण माझ्या वडिलांचा जर चुकून काही अवमान व्हायचा असेल तर तो मी या जन्मात करणार. मी म्हणजे गोपीनाथ मुंडे असंही मी म्हणणार नाही, पण गोपीनाथ मुंडेचे स्वप्न माझ्या डोळ्यात आहेत, जे तुमच्यासाठी होते ते पूर्ण करायची अशी संधी परत येणार नाही. घडी गेली की पिढी जाते. 5 वर्ष मी घरी बसू शकले, पण तळतळ जीव तुटत होता तुमच्यासाठी. मला काही बंगले बांधायचे नाही, मला काही गाड्या घ्यायच्या नाही, मला काही नको. एकच मुलगा आहे माझा, खायला प्यायला व्यवस्थित आहे. माझ्या 2 बहिणी माझ्यापेक्षा कर्मठ आहेत, 1 रुपया त्यांना कशाची लालच नाही.
लालच एकच आहे, तो 4 तारखेचा जो अधुरा राहिलेला किस्सा आहे तो पूर्ण करायचा आहे. मला तुम्हाला सांगायचंय, दूध पिल्यावर ताकही पुळून फुंकून पितं माणूस दूध पोळल्यावर. त्यामुळे ही निवडणूक सोपीच आहे. एवढे लाख देऊ तेवढे लाख देऊ, सगळं रेकॉर्डवर चाललंय. प्रत्येक जण बोलतोय, पण तुम्ही फक्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा. इथे प्रत्येक जण जो बोलतोय त्याच्या आजूचे आणि बाजूचे लोक काय करतायत मला सांगा बरं. गेवराई अवघड आहे. भैया साहेबही आमच्या जवळ आहेत आणि लक्ष्मण अण्णाही आमच्या जवळ आहे. लक्ष्मण अण्णांचं तर पहिलं तिकीट मी दिलंय, मुंडे साहेब नव्हते. या राज्यातलं सगळ्यात पहिलं तिकीट मी जाहीर केलंय. त्यांच्या प्रत्येक सुखदुःखाला मी धावून गेलेले आहेत. आता जर त्यांनी ठरवलं तर गावातले मतं मला मिळणार नाही. आणि भैया साहेबांनी आणि आमच्या विजय सिंह पंडितांनी जर ठरवलं तर त्यांची मतं मिळणार नाही. आता हे एकमेकांच्या जरी विरोधात असले तर हा निर्णय काही पंकजा मुंडेंनी घेतला नाही ना. निर्णय तर वर झालाय. पक्षा फुटून एक सरकार तयार झाले. या सरकार तयार झाल्यामुळे विकास जरी होत असेल तर प्रत्येकाला स्वतःच्या अस्तित्वाची धाकधूक लागली. त्यामुळे हे जर एक गाव असेल जिथे दोघांचेच गट आहेत, तिसरा माणूसच नाही ना, मग तिथं मी मायनस कशी होईल जर तुम्ही काम केलं तर. कारण मी सांगते, जातीवाद होत असेल पण समोरच्या उमेदवारामधल्या गुणवत्ता जर आपण पटवून दिल्या तर तुमच्या शब्दाबाहेर हे लोक नाहीत, हे मला विश्वास आहे. आमचा अक्षय आता नमिता नाहीये, मर मर फिरतायत गावोगावी. ते सांगतायत पंकजाताईला मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. तिथं जर अक्षय मुंदडा आणि रमेश आडसकरांच्या दोन्ही लोकांनी जर चांगलं काम केलं तर मी मायनस होईल का रे? नाही. आणि आमच्या योगेश एक चांगला सुशिक्षित चेहरा लाभलेला आहे राजकारणाला. मी तुमचं परत कौतुक करते. नवरा बायको दोघं रात्रंदिवस फिरत आहेत. मी थोडा मान सगळ्यांना दिले, आपल्या लोकांनी लगेच म्हणून नका आमचं नाव नाही घेतलं. ते रात्रंदिवस फिरतायत, कुठली अपेक्षा नाही, कुठला स्वार्थ नाही, कुठला दांभिकपणा नाही, मला पहा फुलं वाहा नाही, मला विचारा असं काय नाही. पंकजाताई एक चांगल्या माणसाला निवडून द्यायलो. आमचा अमर नाईकवाडे म्हणजे आमचाच म्हणावं लागेल ना, आता युतीतला आहे, त्याच्या उगाच त्रास देऊ नका त्याच्या नेत्याने मी आमचा म्हणल्यावर. आमचा अमर नाईकवाडे त्या दिवशी एक वाक्य म्हणला, मला फार कौतुक वाटलं. त्यांनी सांगितलं की पंकजा ताईंना मतं मागायला गेल्यावर मला नागरिक म्हणाले पहिल्यांदा तुम्ही योग्य माणसासाठी मतं मागायला आलात, आम्हालाही भूषण वाटायला. आमचे आबा राष्ट्रवादीचे जरी अध्यक्ष असले तर त्यांचे फार मोठे मोठे कनेक्शन आहेत. एकच माणूस आहे, डायरेक्ट फोन करतो वर. काय हे लोक कामाला लागल्यावर मला कोण हरवेल? दोनच गट आहेत ना या बीड जिल्ह्यात.
तिसरा एक आहे, मान्य आहे, पण त्यांचं भविष्य काय? प्रधानमंत्री होणार आहे का? त्यांच्या पक्षाचा प्रधानमंत्री होणार आहे का? आतापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या आणि आमच्या विरोधातल्या निवडणुका झाल्या, ते विरोधक पाडायला उभा होता, आम्ही जनतेची सेवा करायला उभा होता. आबा आडसकर साहेबांनी उभे होते, सुरेश धसांना उभे होते, पण मी त्यांच्या आणि आमची युती झाल्यावर मी एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हातामध्ये मी निखारे घेऊन उभी आहे. ते निखारे जास्त वेळ ठेवता येत नाही, असे हलवावं लागतात. हे लीडर म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? ते म्हणून मला या निवडणुकीची उमेदवारी आहे, कारण एक सिनियॉरिटी आहे. मी त्यांना हक्काने सांगू शकते, मी त्यांना रागवू शकते, मी प्रेमाने बोलू शकते, मी त्यांच्या पुढे हात जोडू शकते, पाया पडू शकते. असे नाते माझ्या सगळ्यांशी आहेत, राष्ट्रवादीच्या पण, कारण सगळे आधी आमच्याकडे एकत्र आम्ही काम केलेले आहे. आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे म्हणणार नाही, अहंकार होईल तो. मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी काम केले. अरे माझ्यासारखी एक बापडी गेली त्या दिल्लीत, तर ओ मोदीजी अशी हाक मारली तर बोला पंकजा म्हणतील की नाही? आता काय मग करावं, काय बिघडणार आहे मी गेल्याने? आहे खूप प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, आणखी काय प्रश्न आहे सोडवले नाही का मी? जे 75 वर्षात झाले नाही तर रेल्वे नाही आली, रेल्वे नाही आली, समोरचे म्हणाले अरे एक वर्ष लेट झालाय, तुम्ही तर 75 वर्ष लेट झालाय, तुम्हाला 75 वर्ष सत्ता मिळणार नाही, 75. पण ठीक आहे, खासदारांवर टीका करायला आहात, आमच्यावर टीका करायला आहात, पालकमंत्र्यांवर करायला आहात, पण मला एक तर सांगा, तुम्ही ज्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य होता त्या गटात सुद्धा Pankaja Munde पालकमंत्री झाल्यावर रस्ते आले आणि तुम्हीच केलेत. पुन्हा इलेक्शन झाल्यानंतर भेटताल, झालं गेलं विसरून जा म्हणून. नाही मी विसरून जाईन ना, तुम्ही पाडल्यावर कशाला रे, जाऊ द्या, आपलंच चालू द्या. फक्त गावागावात जाऊन सांगा रे, सांगा. इथे बरेच नेते आहेत, मी नाव नाही घेतले, विजयराजेंचं घेतलं, अरुणचं घेतलं, नारायण शिंदेचं मी घेतलं नाही नाव. आता त्यांनी जर ठरवलं तर नेकनूर गडबड होईल का हो? पण तुम्ही नेकनूर सोडू नका उद्यापासून, मला बीडच्या सभेत दिसूच नका कुठल्या, नेकनूरमध्येच दिसा. आपल्या आप आमचे भरत बाप्पा आणि ते बसले की आपल्या आप नारायण शिंदे आणि भरत बाप्पा बसले, नेकनूरमध्ये काय प्रॉब्लेम होईल का? तुम्ही कुणीच आपला भाग सोडू नका. बाबा आमचे दत्ता आबा, माझं त्यांचं खूप चांगलं रिलेशन होतं आहे आणि राहणार. पण कधी कधी होते गर्दी आणि त्यांचं खूप प्रेम असतं काही लोकांवर, मग ते दुसरीकडे जातात. बघा बरं काय झालं, पुन्हा फिरून आपण तिथंच आलो, तिथून झालो. आता त्यांच्या बाजूला बसलेत बबनरावजी. आता तुम्ही लोक आमचे सगळेच नेते, आता मी कुणा कुणाचे नाव घेऊ बरं, सगळ्यांचे घेतले तर अवघड होईल.
आता हे जर लोक ठरवले नाही ठरवले तर निवडणूक कशी माझ्या अवघड जाईल. आता तुमचे मित्र असतील कोणी, आमचेही असतात ना, आमचेही संबंध असतात, पण शेवटी निवडणूक जिंकवणं हे कर्तव्य आहे सर्वांचं. ही निवडणूक सोपी नाही. ही रॅली भरपूर आहे, ही मोठी रॅली आहे, प्रचंड रॅली आहे, उत्साहाची रॅली आहे. अहो काय रॅली झाली, महामानवाचा मी दर्शन घेतलं हो. ज्यांनी ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे का, कुणाच्या अंगात पिवळं निळं काळं रक्त? ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे त्याला एका निळ्या शाईनी समान अधिकार देणाऱ्या महामानवाच्या चरणी मी नतमस्तक झाले. त्याच्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी नतमस्तक झाले. बंजारा समाजाने पामडी घालून माझा सत्कार केला. 12 बलोतदारांनी या उमेदवाराचं स्वागत केलं आणि मर्द मराठ्यांनी फेटे घालून भगवे मला तलवार आणि ढाल दिली आहे. माळी समाजाने आमच्या कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, माझ्या डोक्यावर टोपलन हातात दिलाय विळा. काय रे. आणि आमचा धनगर समाज मला लावलाय भंडारा, हातात दिली काठी आणि घोंगडी. ज्याच्यावर मी माया करेल त्याला घोंगडी पांघरेल आणि ज्यांनी आता गडबड केली त्याला काय मी दाखवणार का तुम्ही? आता माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते सर्व समाजाचे हे सहनच करू शकत नाहीत की हा निकाल उलटा पडलाय, मरून जातील अर्धे 10-12 लोक तर रस्त्यावरच. कारण एवढा प्रेम त्यांनी केलं. मी काय बांधलं नाही. मी मग सांगितलं, मी रस्ते नाल्या काय काय केलं नाही हो. मी एकच काम केलं, मी गोपीनाथ गड बांधला. तो गोपीनाथ गड ज्याच्या उद्घाटले सर्व सर्व नेते आले होते. त्या गोपीनाथ गडातून मला काही नाही पाहिजे, पण त्या गोपीनाथ गडावर दोनही छत्रपती आले आणि त्यांनी अश्रू डोळ्यात आणून सांगितलं, गोपीनाथ मुंडे आमच्या वडिलांसारखे होते. अहो त्यांना सुद्धा राजकारणापासून दूर ठेवलं जात होतं. पहिल्यांदा कुणी संधी दिली आठवा. अरे त्याला म्हणतात सोशल इंजिनिअरिंग. तुम्ही शिकलेले आहेत ना आता सगळेच, काही धोतर टोपीवाले नाही तिथं. सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सर्वांना मिळून एक शिवणं. सोशल इंजिनिअरिंग, एखादा कपडा, माझी साडी खराब झाली, त्याच्यावर डाग पडला तर मी धुवू शकते, निघतच नसेल तर मी त्याचा रंग बदलू शकते, पण ती जीर्ण झाली, फाटली ना तर तिचं काहीच करू शकत नाही. पोतेरं करावं लागेल, पोतेरं.
आपल्या बीड जिल्ह्याचा सोशल फॅब्रिक हा जीर्ण आणि खराब व्हायच्या आधी त्याला वाचवा. माझी हात जोडून विनंती. थोडा डाग पडला असेल काही घटनांचा, थोडासा रंग बदलावा लागेल काही कारणांमुळे, पण तो सोशल फॅब्रिक जीर्ण होऊ देऊ नका. या निवडणुकीत असा मेसेज द्या की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. Pankaja Mundeचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही, मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले, पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका. ताईचं राजकारण हे मुंडे साहेबांच्या पश्चात होतं. मी मुंडे साहेब जीवित असताना त्यांचा हात बनले होते. जसा हात ती मूठ ती हातोडा झाली होती तुमच्या आशीर्वादानं. एक संधी 5 वर्ष, कारण पुन्हा मोदीजी प्रधानमंत्री होणं आणि आपण तिथं जाणं येणार आहे का रे? योग येणार नाही. सगळ्यांनो रे बुद्धी करू नका भ्रष्ट आपली. आता मला सांगा, तुमच्या नळाला पाणी नाही आलं, तुम्ही कुणाकडे जाता? नगरसेवकाकडे. तुमच्या घरामध्ये नाली साफ नाही झाली, तुम्ही कुणाकडे जाता? नगराध्यक्षाकडे जाता. तुमच्या गावाला रस्ता नाही, तुम्ही कुणाकडे जाता? आमदाराकडे जाता. तुम्हाला रेल्वेचा काही प्रॉब्लेम आला, कुठलं दर्शन पाहिजे, तुम्ही कुणाकडे जाता? खासदाराकडे जाता. सगळ्या कामासाठी तुम्ही आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंचकडे जाता. मग आता निवडणुकीत कशाला राजकारणावर बहिष्कार आहे तुमचा? कशाला नाही करायचा बहिष्कार? उलट हक्काने या, छाती ठोकून मागा आणि आमचं भांडवल आमच्याकडनं घ्या, हा अधिकार दाखवा तुम्ही. आता राजकारणावर बहिष्कार टाकणं हे फार वाईट होईल, हे फार चांगलं होणार नाही. विचार करून मतदान करा. मतदान हे सत्पात्री दान आहे हो. चांगल्या पारड्यात पडलेलं बघितलंय तुम्ही 5 वर्ष, माझं काम तुम्ही बघितलंय 5 वर्ष. मला 5 वर्ष नसतानाची परिस्थिती तुम्ही पाहिली आहे, माझी परिस्थिती तुम्ही पाहिली आहे. तुमच्या तना मनात धनामध्ये गोपीनाथ मुंडे जरी वसले असतील तर ते तसेच राहू द्या. माझी औकात नाहीये गोपीनाथ मुंडे व्हायची. त्यांच्यासारखं होऊ शकते, त्यांची सावली होऊ शकते, त्यांची तुमच्या सगळ्यांची माऊली होऊ शकते, परंतु मी गोपीनाथ मुंडे होऊ शकत नाही. मला Pankaja Mundeच ठेवा, मला Pankaja Mundeच ठेवा. Pankaja Munde न जाऊ द्या, Pankaja Munde नका ठेवू, पंकजाच ठेवा. पंकजाही राहू द्या, तुमची ताई साहेबच ठेवा.
तुम्ही जर हे काही सगळं बाजूला काढलं ना तर तुम्ही डोळ्यांनी स्पष्ट बघून मतदान करताल. तुम्ही मला विश्वास आहे की तुम्ही माझ्या कामाचं चीज करताल. तुमच्यापैकी सगळ्या समाजाचे लोक आले तिथे, आलेत ना? धनगर समाजाचे आलेत? मनावर येळकोट येळकोट. बंजारा समाजाचे आलेत? जय सेवालाल. माळी समाजाचे आलेत? जय ज्योती. मराठा समाजाचे आलेत का? आवाज बघू द्या बरं. छत्रपती काय आमचे नाहीत का? जय जिजाऊ.